मला कितीही सांगितलं टाळी वाजवा, नाहीच तुम्ही ऐकलं, काय आमच्या बापाचं जाणार आहे?
ज्याचे कानाने हित केले.
हा होय नागरे बाबा, टाळी वाजलीच पाहिजे महाराज. एका पक्षाने आपल्याला उपदेश केला हो टाळी वाजवण्यासाठी. हा, टाळी वाजवा सर्वांनी. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हो हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
ऐका ऐका, एक टाळी वाजवा सर्वांनी, टाळी टाळी वाजवा. माझे गुरुबंधू विशाल महाराज खोले यांना त्यांच्या नावापेक्षा पिंगळा नावाने जास्त ओळखतात, म्हणून टाळी वाजवा. ऐका, पक्षाचा खूप गुणधर्म आहे. पक्षी का एकदा अंगावून गेला, ऐकताय सर्व? हा हा तुम्ही सर्वजण वा टाळी वाजवताय, धन्यवाद. हा, एकदा जरी पक्षी जवळून गेला, अंगावून तर सोडा, जवळून तरी साहेब आहे का नाही, असं चालावं लागतं का नाही? म्हणून पक्षाने आपल्याला उपदेश केलाय, बाबा तुम्ही नरदेहाला आलात, देवाचं भजन करा. आणि हे जर नाही कळलं तर काय होत आहे का? हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा
हो सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाजील,
हो एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, जय हो
पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, ठिकाण बोलू दादा वर्तमान खोटे,
हे वर्तमान कोठे वर्तमान कोठे ठिकाणी बोलू वर्तमान कोठे.
ओ पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाजी पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ए अवघा धांगड धिंगा ग, अवघा धिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा,
नको नको घालू पिंगा, नको नको घालू पिंगा,
नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा,
नको नको घालू पिंगा, नको नको घालू पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून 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 सांगा बया आले माई माझे ना, शकून सांगा बया आले माई माझे.
शकून सांगावया आले माई माझे ना, शकून सांगावया आले माई माझे ना.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. टाळी टाळी टाळी. ऐका, हा भगवंताचा दरबार आहे. मला फसवलं तर चालेल, माझी नजर प्रत्येकाकडे जाणार नाही, पण वर आपला लिखाण करणारा बाप बसलाय. कोण सर्वांना माहित आहे कोण आहे? चित्रगुप्त सर्वांचं लिखाण करतोय. आज नारायण महाराज खंदारेचं कीर्तन चालू आहे. तुम्ही टाळी वाजवताय, पण पाठीमाग माझी नजर आहे का? पण टाळी वाजलीच पाहिजे. हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. ए शकून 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 सांगा बया आले माई माझे ना, शकून सांगा बया आले माई माझे ना.
शकून सांगावया आले माई माझे ना, शकून सांगावया आले माई माझे ना.
हे अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा बाजे, सावध होणे भजन लागा देव करा कैवारी. माझ्या वा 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 मल्हारीची वारी मल्हारीची वा, माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची
करुनी मुचित करुनी मुचित प्रेम घाती हृदयात, प्रेम घाती हृदयात. ऐका ऐका, मी अगोदरच टाळीचं महत्व सांगितलं नाही का? आपल्या कपाळावरची रेषा कुठे आहे? कुठे आहे बाबा? हातावर आहे का नाही? म्हणून सर्वांनी टाळी वाजवा. करंट कपाळाची रेषा कुठे न्यायची? तीर्थक्षेत्रामध्ये टाकून द्यायची. तुम्हाला आमचे गाव तीर्थक्षेत्र आहे, पण लांब जाऊ द्या त्याला. दान मागाया चालो, दान मागाया
दान मागाया चालो, दान मागाया,
दान मागाया चालो, दान मागाया,
दान मागाया चालो, दान मागाया.
हे जरी नाही कळलं तरी दोसरा येईल, हे जरी नाही कळलं,
जरी ऐकलं, तरी दुसरा येईल हे जरी ऐकलं.
सरत शेवटी बा काळ बांधून देईल सरत शेवटी बाबा.
हे सरत शेवटी वा, काळ बांधून देईल सरत शेवटी वा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा
पिंगळा पिंगळा पिंगळा महाद्वारी हा. बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा वा.
सदानंद महाराजांसाठी टाळ्या वाजवा जोरात.
तुला ते पप्पा दे ना.